पूर्वी उन्हाळ्यात प्रत्येक घरात पापड बनवले जायचे, वाळवणांचे किस्से रंगवले जायचे, कारण उन्हाळ्यातच लहान मुलांना सुट्ट्याही लागलेल्या असायच्या. त्यामुळे पापड बनवण्याचे तर अगदी सोहळेच असायचे. पण सध्याच्या कॉम्पिटेटिव्ह जगात घरात पापड बनवण्यासाठी कोणाकडे वेळच उरला नाहीये. मागच्या 8 ते 10 वर्षांपासून लोकांना मसाले आणि पापडासारखे पदार्थ बाहेरून रेडीमेड विकत आणण्याची सवयच लागली. घरी काही बनवण्याचे पेशन्स आणि त्यासाठी लागणारा वेळ दोन्ही गोष्टी लोकांकडे नाहीयेत. शहरातल्या लोकांकडे तर नाहीच नाही. अनेक लोक बाहेरून रेडीमेड पापड आणतात, हे पापड घरी तळतात आणि त्यामुळेच पापड उद्योग मात्र जोमात वाढीस लागलेला आपल्याला मागच्या काही वर्षात पाहायला मिळतो. आणि या पापड उद्योगातली सगळ्यात जास्त लोकप्रिय आणि फेमस अशी कोणती कंपनी असेल तर ती कंपनी म्हणजे लिज्जत पापड. हो, नावाप्रमाणे ही कंपनी सुद्धा खूप भारी आहे. आजही मध्यमवर्गीय कोणत्याही कुटुंबात डोकावलं तरी लिज्जत पापडाचं पॅकेट हे हमखास दिसतंच दिसतं. आजही घराघरात लिज्जत पापड लोकप्रिय होण्यामागे एका मराठी माणसाच्या कल्पक बुद्धीचं योगदान आहे आणि हा मराठी माणूस म्हणजे भारतातले लोकप्रिय शब्दभ्रमकार रामदास पाध्ये. या ब्रँड मागची नक्की रंजक गोष्ट काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. ही गोष्ट आहे 1959च्या काळातली. 7 गुजराती महिलांच्या डोक्यातून पापड बनवून ते विकण्याची कल्पना आली. गिरगावला एका बिल्डिंगच्या गच्चीवर त्यांनी पापड बनवले. सुरुवातीला मुंबईतल्या भुलेश्वरला जिथे मोठा बाजार भरतो तिथे पापडांची 4 पाकिटं या महिला विकण्यासाठी घेऊन गेल्या. हळूहळू त्यांचा हा व्यवसाय मोठा होत गेला. कंपनी सुरू करणे किंवा लक्षाधीश होण्याचा त्यांचा हेतू अजिबात नव्हता. या सर्व महिला गुजरातच्या असल्याने त्यांना पापड कसे बनवायचे हे चांगलंच माहीत होतं. यापैकी 6 महिला पापड बनवायच्या तर एक महिला पापड विकायची. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी या महिलांनी 80 रुपये उसने घेतले. 80 रुपयांचं कर्ज घेऊन या गुजराती महिलांनी पापडांची 4 पाकिटं बनवली आणि छगनलाल पारेख या बड्या व्यापाऱ्याला विकली. काही दिवसानंतर या व्यापाऱ्याने महिलांना आणखी पापड बनवण्याची ऑर्डर दिली. छगनलाल या व्यापाऱ्याने महिलांना मार्केटिंग, अकाउंट सांभाळणं इत्यादी शिकवलं. हळूहळू हा व्यवसाय वाढत गेला आणि आणखी महिलाही त्यात सामील होऊ लागल्या. सध्या सुमारे 50,000 महिला लिज्जत पापड समूहात सहभागी झाल्यात. लिज्जत पापड समूहाच्या 60हून अधिक शाखा भारतभर उघडल्यात. या व्यवसायाचं जुलै 1966 मध्ये श्री महिला गृहोद्योग लिज्जत पापड हे नाव अधिकृतरित्या नोंदवण्यात आलं. आज श्री महिला गृहोद्योग लिज्जत पापडचा व्यवसाय करोडोंची कमाई करतोय. आता फक्त पापडच नाही तर खाकरा, बेकरी उत्पादनं आणि अनेक प्रकारचे मसाले इथे बनवले जातात. 1962 साली श्री महिला गृहोद्योग यांच्या पापड उद्योगाला लिज्जत हे नाव देण्यात आलं.
3-4 वर्षातच लिज्जतची वार्षिक उलाढाल 1,82,000 इतकी मोठी झाली. लिज्जतने अनेक महिलांना रोजगाराची संधी सुद्धा निर्माण करून दिली. पण कंपनीचं म्हणावं तितकं ब्रँडिंग होत नव्हतं. कंपनीविषयी मार्केटिंग आणि PR करण्याची गरज भासू लागली. म्हणून मग लिज्जतने अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी पुढे 1980 साली दूरदर्शनवर जाहिरात बनवण्याचा निर्णय घेतला. याच दरम्यान रामदास पाध्ये भारत आणि जगभरात त्यांच्या बाहुल्यांसह शब्दभ्रमाचे प्रयोग करत होते. त्याचवेळी रामदास पाध्येंना लिज्जतने जाहिरातीसाठी बोलवलं. तेव्हापासूनच अर्धवटराव हा पाध्येंचा बाहुला प्रचंड लोकप्रिय असल्यामुळे अर्धवटरावला घेऊनच पाध्येंनी लिज्जतची जाहिरात करावी अशी अपेक्षा होती. पण रामदास पाध्येंनी अर्धवटरावऐवजी लिज्जतसाठी खास ससा बनवला. लिज्जत समूहाला त्यावेळी पाध्ये अर्धवटरावऐवजी ससा का घेऊन आले हे कळलं नाही. तेव्हा पाध्ये सर्वांना म्हणाले, तुमचा पापड इतका चविष्ट आहे की माणसांसोबत ससा सुद्धा पापड आवडीने खातो, असं दाखवायची संकल्पना पाध्यांना सुचली होती. प्रोडक्ट ब्रँडिंगसाठी ही संकल्पना वेगळी आणि चांगली असणार होती. पाध्येंची ही कल्पना लिज्जत समूहाला सुद्धा फार आवडली. नंतर जाहिरातीसाठी जिंगल बनवण्यात आलं. शब्द वगैरे उत्तम होतेच, पण पाध्येंना शेवटी काहीतरी पंच लाईन असण्याची आवश्यकता वाटत होती. तेव्हा पंच लाईनसाठी सशाचाच आवाज वापरावा असं त्यांना वाटलं. पुढे मग 10 दिवस त्यांनी सशाच्या हसण्याचा आवाज काढण्याचा प्रयत्न केला, पण मनासारखा आवाज होत नव्हता. 10 दिवस सशाच्या हसण्याचा आवाज काढता काढता पाध्ये अक्षरशः रडकुंडीला आले होते. आणि मग 11व्या दिवशी त्यांना मनासारखा आवाज सापडला. दूरदर्शनसाठी 1980 साली लिज्जतची जाहिरात शूट करण्यात आली. पाध्येंचा ससा संपूर्ण जाहिरातीत भाव खाऊन गेला. जाहिरातीच्या शेवटी लिज्जत पापड असं म्हणताना ससा हसतो. पाध्येंचा हा ससा आणि त्यांचं हसणं जाहिरातीसाठी इतकं चपखल बसलं की त्यानंतर लिज्जत पापड घरोघरी लोकप्रिय झालाच. पण ही जाहिरात सुद्धा कित्येक लोकांच्या मनात घर करून राहिली ती कायमची. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.